नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त पंतप्रधान दीक्षाभूमीत दाखल. भीम आधार पेसह राज्यातल्या विविध विकास कामांचं लोकार्पण. देशाच्या विकासासाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर हेच प्रेरणास्थान, वंचितांचा उद्धार हीच त्यांना खरी आदरांजली, पंतप्रधानांचं प्रतिपादन. महामानवाला अभिवादन करण्यासाठी राज्यासह देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. विमुद्रीकरणानंतर काळ्या पैशाविरोधात प्राप्तिकर विभागानं उघडली आघाडी, 60,000 व्यक्तींविरोधात कारवाई करणार. अफगाणिस्तानातल्या इसिसच्या तळांवर अमेरिकेचा शक्तिशाली बॉम्ब हल्ला, 36 दहशतवादी ठार. येशू ख्रिस्ताच्या बलिदानाचा आज स्मरण दिवस, गुड फ्रायडे निमित्त ठिकठिकाणी प्रार्थना. आणि Singapore open badminton super series स्पर्धेत PV Sindhu आणि साई प्रणीत यांचा उपांत्य फेरीत प्रवेश. आणि आता सविस्तर वृत्त. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नागपुरात दीक्षाभूमी इथं जाऊन या महामानवाला अभिवादन केलं. दीक्षाभूमीचं चित्र असलेल्या विशेष टपाल तिकिटाचं अनावरणही पंतप्रधानांच्या हस्ते झालं. यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद, नितीन गडकरी, रामदास आठवले, प्रकाश जावडेकर, पियुष गोयल, हंसराज अहिर तसंच राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मदन येरावार, खासदार कृपाल तुमाने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पंतप्रधानांच्या हस्ते कोराडी इथला महानिर्मितीचा 1980 मेगावॅट क्षमतेचा औष्णिक वीज प्रकल्प राष्ट्राला अर्पण करण्यात आला. पंतप्रधानांनी दूरनियंत्रकाच्या माध्यमातून डिजिटल कोनशिलेचं अनावरण केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भीम ॲपच्या आधार पेचा प्रारंभ झाला. तसंच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत प्रकल्पाचं उद्घाटनही पंतप्रधानांनी केलं. IIM भवन नागपूर आणि IIT नागपूरची पायाभरणीही पंतप्रधानांच्या हस्ते झाली. डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं राबवलेल्या लकी ग्राहक योजना आणि डिजिधन व्यापार योजनेतल्या भव्य सोडतीतल्या विजेत्यांना पंतप्रधानांच्या हस्ते गौरवण्यात आलं. त्यानंतर मानकापूर क्रीडा संकुलात पंतप्रधानांची जाहीर सभा झाली. देशाच्या विकासासाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर हेच प्रेरणास्थान असून वंचितांचा उद्धार हीच त्यांना खरी आदरांजली असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेल्या विकसित आणि समृद्ध राष्ट्राचं स्वप्न पूर्ण करणं हे आपलं कर्तव्य असल्याचं मुख्यमंत्री
से सामना करना पड़ा।
इतनी प्रताड़ना झेलनी पड़ी, लेकिन खुद के जीवन में जब मौका आया, रत्ती भर उस कटुता को बाहर आने नहीं दिया. बदले का भाव अंश भर भी न संविधान में कभी प्रकट हुआ, न कभी उनकी वाणी में प्रकट हुआ, न उनके कभी अधिकार क्षेत्र में प्रकट हुआ. व्यक्ति की ऊंचाई ऐसे समय कसौटी कसने के पर पता चलता है.
डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेल्या विकसित आणि समृद्ध राष्ट्राचं स्वप्न पूर्ण करणं हे आपलं कर्तव्य असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. राज्यातल्या ग्रामीण भागातल्या जनतेसाठी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत गृह प्रकल्प उभारू, त्यामुळे कोणतंही कुटुंब घराशिवाय वंचित राहणार नाही असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी के चिंतन पर चर्चाएं बहुत हुई, उनके आर्थिक चिंतन को कई बार सराहा गया, लेकिन डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी के आर्थिक चिंतन को अपनी कृति में यथार्थ में लाने का कार्य अगर इस देश में किसी ने किया होगा तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने किया, और इसलिए मैं उनका बहुत बहुत आभार व्यक्त करना चाहता हूं. सारे गरीबों को हम लोग मकान देंगे. पहले फेज में जितने हमारे शेड्यूल कास्ट है, शेड्यूल ट्राइब है, उनको देंगे, ओबीसी को देंगे और सारे लोगों को हम लोग मकान मुहैया कराएंगे. आपने जो प्रधानमंत्री आवास योजना शुरू की है, जो सपना आपने देखा है, उसको पूरा करने का प्रयास महाराष्ट्र निश्चित रूप से करेगा.
राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नवी दिल्ली इथं त्यांना आज अभिवादन करण्यात आलं. संसद भवनातल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. नवी दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन तसंच महाराष्ट्र परिचय केंद्रातही बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. आंबेडकर जयंतीचं औचित्य साधून महाराष्ट्र परिचय केंद्राच्या वतीनं बाबासाहेबांच्या जीवनकार्यावरील लोकराज्य विशेषांकांचं प्रदर्शन भरवण्यात आलंय.
घटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात अभिवादन सभा आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. विधानभवनात विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी डॉ. आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अनेक मान्यवर, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आज वर्षा निवासस्थानी डॉ. बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी मुख्य सचिव सुमित मलिक यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मुंबईत चैत्यभूमी इथंही डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्यासाठी भीमसागर उसळला आहे. यावेळी शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर, विजय कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
मला असं वाटतं की हे सरकार मोदी साहेबांचं असो, फडणवीस साहेबांचं असो, खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावर चालणार आहे. सामान्य भीमसैनिकाच्या मनात होतं की जसं नोटेवर 10 रुपयाची, 100 रुपयाची महात्मा गांधी असतात, असे आमचे बाबासाहेब कुठे असतील? तर जो ऑनलाईन भीम ॲप काढला, म्हणजे इलेक्ट्रॉनिक नोटेवर बाबासाहेब आहेत तर प्रत्यक्ष नोटेवर महात्मा गांधी आहेत, असं बाबासाहेबांना स्थान देणारं, कारण त्यांच्या विचारावर हे चालणारं सरकार आहे. त्यांनी जो मार्ग दाखवला सामान्य माणसाच्या हिताचा, त्या हिताचं काम करणारं हे सरकार आहे. आणि म्हणून आज पूजनीय बाबासाहेबांच्या या जयंतीनिमित्त राज्य सरकारच्या वतीने मी विनम्र अभिवादन करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील सर्वसामान्य माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी जे आवश्यक अधिकार होते ते संविधानाच्या माध्यमातून मिळवून देण्याचा मोठा प्रयत्न केला. अस्पृश्यता नष्ट करून प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार आणि समान अधिकाराबरोबरच प्रत्येकाला आपलं जीवन जगता आलं पाहिजे यासाठी संविधानामध्ये तशा प्रकारच्या तरतुदी केल्या आणि या देशामध्ये शांती सुख कसं नांदता येईल या दृष्टिकोनातून जर आपण प्रयत्न केला तर खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण नतमस्तक झालो आहे, त्यांच्या विचारांचा आपण आदर केला आहे त्याचा अर्थ होईल.
चर्चगेट इथल्या कुपरेज मैदानाजवळ बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यावरील छत्रीचं अनावरण महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांच्या हस्ते करण्यात आलं. सायन कोळीवाडा इथं डॉ. बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या वतीनं काल रात्री आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बाबासाहेबांच्या चित्ररथाची ढोलताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यात महिलांचा मोठा सहभाग होता. सांताक्रूझ इथल्या भीमवाड्यात सिद्धार्थ बुद्ध संस्कार केंद्राच्या वतीनं रात्री बुद्धवंदना करण्यात आली. बाबासाहेबांच्या तत्वांची जीवनात अंमलबजावणी करण्याची सामुदायिक प्रतिज्ञा यावेळी घेण्यात आली. मुंबईत विविध सार्वजनिक मंडळं, शासकीय कार्यालयांमध्येही डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. मुंबई दूरदर्शनमध्येही त्यांना भावपूर्ण अभिवादन करण्यात आलं.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
कुपरेज उद्यानाजवळच्या भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरची छत्री, भारतीय राज्यघटनेची प्रास्ताविका आणि बाबासाहेबांच्या जीवनपट फलकाचं अनावरणही आज करण्यात आलं. पुणे शहर आणि उपनगरांमध्येही बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना नमन केलं. यानिमित्त शालेय विद्यार्थ्यांनी शहरात रॅली काढली होती. ससून अभ्यागत मंडळाचे अध्यक्ष खासदार अनिल शिरोळे यांच्या पुढाकारातून ससूनमध्ये स्वच्छता सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी उद्घाटनप्रसंगी पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, राज्यमंत्री दिलीप कांबळे, महापौर मुक्ता टिळक, आमदार मेधा कुलकर्णी उपस्थित होते. हा उपक्रम 20 एप्रिलपर्यंत चालणार आहे. नागपुरातल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर मॅरेथॉन दौड समितीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही 10 किलोमीटर अंतराच्या जिल्हास्तरीय मॅरेथॉन दौडचं आयोजन करण्यात आलं. संविधान चौकात डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या स्पर्धेला आमदार मिलिंद माने यांनी हिरवा झेंडा दाखवला. या दौडचा दीक्षाभूमीवर समारोप झाला. समारोपानंतर बक्षीस वितरण करण्यात आलं. आंबेडकर जयंतीनिमित्त सकल विश्वशांतीसाठी परभणी शहरात महाबुद्ध वंदनेचं आयोजन करण्यात आलं. पश्चिम बंगाल इथल्या बुद्धा लाईफ इंटरनॅशनल असोसिएशनचे संचालक डॉ. के. संघरक्षित महास्थवीर यांनी यावेळी बुद्धवंदना दिली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच्या बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर झालेल्या या महावंदनेत सर्व जयंती उत्सव समित्यांचे पदाधिकारी तसंच हजारो आंबेडकर अनुयायी सहभागी झाले. अहमदनगर जिल्ह्यातही आंबेडकर जयंतीनिमित्त आज सकाळपासूनच बाबासाहेबांच्या अनुयायांनी ठिकठिकाणी त्यांच्या पुतळा आणि प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. संपूर्ण जिल्ह्यात या निमित्तानं मिरवणुका, रॅली, व्याख्यानं, महाप्रसाद असे विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. रायगड जिल्ह्यातही महाडच्या चवदार तळे इथल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला नगरपालिकेच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी क्रांतीस्तंभापासून तालुक्यातल्या विविध ठिकाणी भीमज्योती प्रज्वलित करून नेण्यात आल्या.
हिंगोली शहर आणि जिल्ह्यात महामानवाच्या जयंतीनिमित्त ढोलताशांच्या गजरात शोभायात्रा काढण्यात आली. डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं पंचशील ध्वजारोहण करून अभिवादन सभा घेण्यात आल्या. धुळ्यात आंबेडकर जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यासमोर बुद्धवंदना आयोजित करण्यात आली. यावेळी विविध संस्थांचे प्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लातूर इथं आज विविध सामाजिक आणि राजकीय संघटनांनी अत्यंत उत्साही वातावरणात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर मानवंदना दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं आंबेडकर चौक ते आंबेडकर पार्क या मार्गावर संचलन करण्यात आलं. बुलडाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथं जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. विविध संस्थांच्या वतीनं रुग्णांच्या सेवेसाठी रुग्णवाहिकेचं लोकार्पण करण्यात आलं. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य, त्यांची विचारसरणी, कर्तृत्व तसंच आठवणींना उजाळा देण्यासाठी पनवेल आणि नवीन पनवेल इथं भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. वाशिममध्येही आंबेडकर जयंतीनिमित्त नालंदा नगर ते आंबेडकर पुतळा चौक अशी भव्य रॅली काढण्यात आली. भारतीय क्षितिजावर चमकणारे तेजोमय क्रांतीसूर्य, संविधान निर्माते डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची आज 126वी जयंती. सामाजिक क्रांतीच्या या युगंधर युगप्रवर्तक अग्रदूताला विनम्र अभिवादन.
भीमरावांनी देशावरती प्रेम अलौकिक केले.
वंचितांचा, दीनदुबळ्यांचा, गावकुसाबाहेर पशुतुल्य जीवन जगणाऱ्या शोषितांचा, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर कामगारांचा कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दास्य आणि गुलामगिरीत वर्षानुवर्ष खितपत पडलेल्या स्त्रियांना व्यवस्थेच्या जोखडातून मुक्त करून समतेचा सन्मार्ग दाखवणारे युगंधर, युगप्रवर्तक, क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माणसाला माणूसपण बहाल करण्यासाठी बुद्धी आणि लेखणीच्या बळावर प्रस्थापित व्यवस्थेवर आसूड ओढणारे सामाजिक क्रांतीचे उद्गाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
इतिहासाचे पान सुवर्णी,
विशाल, भरभक्कम आणि अखंड लोकशाहीला समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायाची विचारमूल्ये मुक्त हस्ते बहाल करणारे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
स्वप्न गोजिरे भारत भूचे लोचनात रेखियले. इतिहासाचे पान सुवर्णी रंगवून ते गेले.
प्रबुद्ध भारतातल्या जनतेचा मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा या वंदनीय महानायकास शतशः विनम्र अभिवादन.
विमुद्रीकरणानंतर प्राप्तिकर विभागानं काळ्या पैशाविरोधात आता दुसरी आघाडी उघडली असून या अंतर्गत 60,000 व्यक्तींविरोधात चौकशी सुरू करण्यात येणार आहे. विमुद्रीकरणानंतर 28 फेब्रुवारीपर्यंत तब्बल 9,334 कोटी रुपयांची बेहिशेबी मालमत्ता आढळून आली आहे. या सर्वांनी मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार केल्याचं केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं म्हटलं आहे. अमेरिकेनं काल अफगाणिस्तानमधल्या पाकिस्तान सीमेलगतच्या नानगर प्रांतात अण्वस्त्र विरहित बॉम्बचा हल्ला केला. या हल्ल्यात इसिस या दहशतवादी संघटनेचे 36 संशयित दहशतवादी ठार झाल्याचं पेंटागॉननं म्हटलं आहे. GBU-43 नावाचा हा बॉम्ब असून त्याचं वजन 21,600 पाऊंड इतकं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या हल्ल्याला मान्यता दिली होती आणि त्यांचं लक्ष्य यशस्वीरित्या पूर्ण झालंय असं त्यांनी म्हटलं आहे. हा बॉम्ब आपल्या लक्ष्याचा अचूक वेध घेतो आणि यावेळी इसिस या दहशतवादी संघटनेचं तळ हे लक्ष्य होतं असं व्हाईट हाऊसच्या माध्यम सचिवांनी सांगितलं. या भागात इसिसचे 600 ते 800 दहशतवादी लपले असल्याचा अंदाज होता. रेल्वेच्या प्रगतीसाठी कार्यरत असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा काल नागपूर विभागीय रेल्वेतर्फे विभागीय तसंच इतर स्तरावरील पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाचे व्यवस्थापक ब्रजेश गुप्ता यांच्या हस्ते कर्मचाऱ्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. मध्य रेल्वेला 2017च्या कार्यप्रणालीवर आधारित सर्वोत्तम विभागाचा पुरस्कार मिळाला. या व्यतिरिक्त इतर प्रकारांमध्ये विभागाला 15 पुरस्कार मिळाले आहेत. 62व्या रेल्वे सप्ताहांतर्गत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. गाड्यांची वाढती वाहतूक लक्षात घेऊन पनवेल रेल्वे स्थानकात 3 अतिरिक्त फलाटांची निर्मिती केली जात आहे. पनवेल ते कळंबोली या पट्ट्यात सुमारे 16 पूल बांधले जाणार असून कळंबोली इथं अतिरिक्त जागेत रेल्वे गाड्या दुरुस्ती केंद्र, स्वच्छता केंद्र, गाड्या उभ्या करण्याचे टर्मिनल सुरू केले जाणार आहेत. सिडको आणि रेल्वेच्या संयुक्त भागीदारीमध्ये पनवेल ते कळंबोली इथं करण्यात येणाऱ्या कामांचा अंदाजित खर्च सुमारे 200 कोटी इतका आहे आणि त्यासाठी सिडकोनं 2/3 आणि रेल्वेनं 1/3 खर्चाची आर्थिक तरतूद केली आहे. पनवेल रेल्वे स्थानकाची व्याप्ती वाढणार असून JNPT बंदरातून होणारी मालवाहतूक दिवसेंदिवस वाढू लागली आहे. या मालवाहतुकीसाठी पनवेल स्थानकातले 3 आणि 4 क्रमांकाचे फलाट मालगाड्यांसाठी राखीव ठेवले जाणार आहेत.
भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी सामान्य माणसाला सन्मानानं जगण्याची प्रेरणा दिली. त्यांचं स्मरण करून तरुण पिढीनं हा वारसा पुढे सुरू ठेवावा असं मत उस्मानाबाद जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे यांनी व्यक्त केलं. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त नेहरू युवा केंद्रातर्फे आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात ते काल उस्मानाबादमध्ये बोलत होते. यावेळी जिल्हा युवा मंडळ पुरस्कार, स्वच्छता मित्र पुरस्कार तसंच दलित मित्र पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप आणि इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाचा 30वा दीक्षांत समारंभ काल मुंबईत झाला. विद्यापीठाच्या दिल्ली मुख्यालयातून या समारंभाला सुरुवात झाली. कुलपती डॉ. रवींद्र कुमार आणि राज्यमंत्री डॉ. महेंद्रनाथ पांडे यांच्या हस्ते दिल्लीत विद्यार्थ्यांना पदविका आणि PhD प्रदान करण्यात आल्या. त्यानंतर विद्यालयाच्या राज्यभरातल्या प्रत्येक विभागीय केंद्रातल्या विद्यार्थ्यांना पदव्या प्रदान करण्यात आल्या. मुंबईत विभागीय संचालक डॉ. BPR Nrusinhrao आणि प्रमुख पाहुणे जितेंद्र नायर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पदव्या प्रदान करण्यात आल्या. केंद्र आणि राज्यातल्या भाजप सरकारनं आपल्या 2.5-3 वर्षाच्या कालखंडात वचनांची पूर्तता केली आहे. त्यामुळे नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला घवघवीत यश मिळालं, असे उद्गार भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी काढले. परभणी इथं महापालिका निवडणुकीसाठी आयोजित प्रचारसभेत ते काल बोलत होते. परभणी, लातूर आणि चंद्रपूर महापालिकेतही भाजपला पूर्ण बहुमत मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याचं निमित्त साधत विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीनं वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी ईमेल आंदोलन सुरू करण्यात आलं. समितीचे शहर अध्यक्ष राजू नागुलवार यांच्या हस्ते या आंदोलनाला सुरुवात झाली. हजारो नागरिकांनी काल दिवसभरात पंतप्रधानांना स्वतंत्र विदर्भाच्या मागणीचे ईमेल केले. पंतप्रधानांनी या दौऱ्यात ही मागणी पूर्ण केली तर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना खरी श्रद्धांजली ठरेल असं समितीनं म्हटलं आहे. समितीतर्फे पंतप्रधानांना निवेदनही देण्यात येणार आहे. कवी तसंच लेखकांनी सामाजिक राजकीय विषमतेवर त्रयस्थपणे भाष्य करणं अपेक्षित असतं. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचं उत्तरदायित्व आपण जपलं पाहिजे असं मत वात्रटिकाकार रामदास फुटाणे यांनी व्यक्त केलं. फुटाणे यांच्या 75व्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते पुण्यात फुटाणे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याला उत्तर देताना ते बोलत होते. डॉ. DY Patil विद्यापीठाचे कुलपती डॉ. PD Patil कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. समाजाचं आपण काही देणं लागतो याचं भान ठेवून कवी, साहित्यिक, सिनेनाट्य कलाकारांनी नागरिकांच्या प्रश्नांना वाचा फोडली पाहिजे असं ते म्हणाले. शेतकऱ्यांचं मनोधैर्य वाढवण्याच्या दृष्टीनं काम करणार असल्याचं फुटाणे यांनी यावेळी सांगितलं. जगण्यातली विषमता टिपत फुटाणे यांनी कमीत कमी शब्दात जगण्यातलं दाहक वास्तव मांडलं अशा शब्दात सुशीलकुमार शिंदे यांनी फुटाणे यांचा गौरव केला.
येशू ख्रिस्ताच्या बलिदानाची आठवण म्हणून आज जगभरात गुड फ्रायडे पाळला जात आहे. आजच्याच दिवशी येशूला सुळावर चढवण्यात आलं. अनेक यातना सहन केल्यानंतर येशूनं प्राण सोडले. आजपासून 3 दिवसांनी येशूचं पुनरुत्थान झाल्याची ख्रिस्ती बांधवांची भावना आहे. आजच्या दिवशी चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभांचं आयोजन करण्यात येतं. तसंच ख्रिस्ती बांधव आज उपवास करून गुड फ्रायडे पाळतात. गुड फ्रायडे हा प्रार्थनेचा दिवस असून या दिवशी येशू ख्रिस्त यांच्या पवित्र आणि दयाळू विचारांची आठवण केली जाते, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरच्या माध्यमातून म्हटलं आहे. भारताची बॅडमिंटनपटू PV Sindhu, B Sai Praneeth, K Srikanth तसंच अश्विनी पोनप्पा आणि बी सुमित रेड्डी यांच्या जोडीनं सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. महिलांच्या एकेरीत सिंधूनं इंडोनेशियाच्या फित्रियानी हिचा उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यात 19-21, 21-17, 21-8 असा पराभव केला. आता तिचा सामना स्पेनच्या कॅरोलिना मरीनसोबत होणार आहे. पुरुष एकेरीत बी साई प्रणीतनं चीनच्या किओ बिन याचा 21-15, 21-23, 21-16 असा पराभव केला. इतर एका अटीतटीच्या सामन्यात के श्रीकांतनं इंडोनेशियाच्या एहसान मौलाना याचा पराभव केला. मिश्र दुहेरीच्या सामन्यात अश्विनी पोनप्पा आणि बी सुमित रेड्डी यांच्या जोडीनं कोरियाच्या जोडीचा 17-21, 21-17, 21-16 असा पराभव केला. तर महिला दुहेरीत पोनप्पा आणि एन सिक्की रेड्डी यांच्या जोडीनं जपानच्या जोडीचा पराभव केला. सह्याद्री वाहिनीच्या तांत्रिक विभागातल्या कर्मचारी वेदश्री कदम यांचं काल दीर्घ आजारानं निधन झालं. त्या 51 वर्षांच्या होत्या. दूरदर्शनमध्ये गेली 25 वर्ष त्या कार्यरत होत्या. हवामान. उन्हाचा तीव्र चटका जाणवत असल्यानं नागरिक त्रस्त झाले आहेत. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात काल तापमानाच्या सरासरीत लक्षणीय वाढ झाली, तर तुलनेनं मराठवाडा विदर्भात तापमापकाचा पारा स्थिरावला. राज्याच्या उर्वरित भागात कमाल तापमान सरासरी इतकंच होतं. राज्यात सर्वात जास्त तापमान रायगड जिल्ह्यात भिरा इथं 44.5 सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 24 तासात राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त पंतप्रधान दीक्षाभूमीत दाखल. भीम आधार पेसह राज्यातल्या विविध विकास कामांचं लोकार्पण. देशाच्या विकासासाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर हेच प्रेरणास्थान, वंचितांचा उद्धार हीच त्यांना खरी आदरांजली, पंतप्रधानांचं प्रतिपादन. महामानवाला अभिवादन करण्यासाठी राज्यासह देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. विमुद्रीकरणानंतर काळ्या पैशाविरोधात प्राप्तिकर विभागानं उघडली आघाडी, 60,000 व्यक्तींविरोधात कारवाई करणार. अफगाणिस्तानातल्या इसिसच्या तळांवर अमेरिकेचा शक्तिशाली बॉम्ब हल्ला, 36 दहशतवादी ठार.
येशू ख्रिस्ताच्या बलिदानाचा आज स्मरण दिवस, गुड फ्रायडे निमित्त ठिकठिकाणी प्रार्थना. आणि Singapore open badminton super series स्पर्धेत PV Sindhu आणि साई प्रणीत यांचा उपांत्य फेरीत प्रवेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.